सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
कल्याण माळशेज राष्ट्रीय महामार्ग टोकावडे ते वाहनांच्या लांबच रांगा, प्रवासी नागरिक संतप्त. टोकावडे नाक्यावरील दोन्ही बाजूला खोदून ठेवलेले असल्याने वाहतूक व्यवस्था कोलमडून पडली आहे. कल्याण माळशेज राष्ट्रीय महामार्गाचे काम कल्याणपासून ते माळशेजपर्यंत चालू असताना काही ठिकाणी जास्त प्रमाणात माती चिखल असल्यामुळे दुचाकीस्वारांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. माणेरे ते टोकावडे दोन्ही लेन एकाच बाजूने वाहतूक सुरू असल्याने वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. दीपावली सण अगदी जवळ आल्यामुळे टोकावडे येथे दोन्ही लेन एकाच बाजूने चालू राहिले तर वाहनांचा अपघात होण्याची दाट शक्यता दिसून येते. टोकावडे बाजारपेठ असल्याने या बाजारपेठेत सणासुदीला खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. रस्त्याच्या अपूर्ण कामामुळे टोकावडे बाजारपेठेत व्यापारी वर्गाला मोठा नुकसान होण्याची शक्यता आहे. या महामार्गाचे काम लवकर पूर्ण करावे अशी परिसरातील नागरिक मागणी करत आहेत. aajcha maharashtra Marathi news, Rajesh Bhange, Thane.